एकदम छान अशी मस्त तर्रीदार इथे आपली वांग्याची भाजी झालेली आहे आणि खूप मस्त चमचमीत दिसते. मालवणी मसाला टाकून आज भाजी बनवली ना, स्मेल तर खूप भारी येते. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. काल व्हिडिओ आला नाही, बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या, पण म्हटलं चला रोजचीच धावपळ असते, एक दिवस तरी घरी आराम करू. पण घरी असल्यानंतर आहे ना आराम काही होत नाही, माझं काही ना काही काम चालूच होतं. सकाळची घरातली सर्व काही साफसफाई आवरली होती. आता कुशनचे कवर काढते धुवायला, कारण 8 एक दिवसातून एकदा दोनदा धुवावेच लागतात. सर्व कपडे आता बाहेरच डिटर्जंटमध्ये भिजवून ठेवते. नळाला पाणी आलेलं होतं आणि आज मी ना कुरडईसाठी हे गहू आहे ना पाण्यात भिजत टाकणार आहे. गहू घेताना मी इथे लोकवान या जातीचा गहू वापरते कुरडईसाठी, त्याच्या पण कुरडई छान होतात. बाहेरच्या ओट्यावरतीच हे गहू आहे ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि मोठी माझ्याकडे पंचपात्री आहे तर यामध्येच टाकते भिजत. गहू भिजत घालताना मोठंच भांडं वापरायचं. गहू आपल्याला 3 दिवस भिजवायचे आणि त्यानंतर मग ते दळायला काढायचे. आता सकाळचा स्वयंपाक बनवायचा होता तर आज मी ना छान मुगाची डाळ घालून शेपूची भाजी बनवणार आहे. आणि ही सर्व काही तयारी मी इथे भाजीची बनवलेली आहे. आज मी शेपूच्या भाजीला लसूण घालते. आमच्याकडे भाजीला लसूण घालत नाही, पण एक ताईंची कमेंट आली होती मला की ताई लसूण घालून बघा, खूप छान लागते. आणि मागच्या वेळेस मी शेपूच्या भाजीला जिरं घातलं होतं, यावेळेस मी जिरं नाही घालणार आहे. आणि हे लाकडी घाण्याचं सूर्यफूल तेल मी भाजीसाठी वापरते. तर खरंच सांगते मला हे तेल आहे ना खूप म्हणजे खूप आवडलं. तेलाला असा घट्टपणा आहे आणि खूप कमी प्रमाणामध्ये हे तेल वापरावं लागतं. आता तेलामध्ये ना लसूण फोडणीला टाकलाय. तेलामध्ये ना लसूण छान असा मस्त परतून घ्यायचा आणि त्यानंतर मी शेपू आहे ना कापून स्वच्छ धुवून ठेवलेली होती, तर शेपू आता त्यामध्ये टाकते. शेपू टाकल्यानंतर पण आपण तेलामध्ये ना छान अशी ती व्यवस्थित मस्त मिक्स करून घ्यायची. आणि काय मी शेपूच्या भाजीला ना चणा डाळ भिजवत असते, पण आज चणा डाळ संपलेली होती ना त्यामुळे मुगाची डाळ भिजवली. तर मुगाची डाळ घालून पण छान लागते भाजी. बऱ्याच ठिकाणी मुगाचीच डाळ वापरली जाते. आणि आता वाटण तयार करायचे तर 7-8 हिरवी मिरची आणि थोडेफार भाजलेले शेंगदाणे घेतले. थोडंसं पाणी टाकून याला जाडसरच वाटून घ्यायचं आणि आता भाजीमध्ये टाकते. तर एकदम सिंपल पद्धतीमध्ये ही आपली शेपूची भाजी अशी मस्त तयार होते. आणि आता या भाजीमध्ये ना थोडंफार पाणी टाकते, खूप जास्त सुकी नाही बनवते, थोडासा रस्सा ठेवते भाजीला, म्हणजे बाजरीच्या भाकरीसोबत खायची ना. पालेभाज्या आहे ना नेहमी खाताना बाजरीच्या भाकरीसोबत खूप भारी लागतात, त्यामुळे मग मी यामध्ये थोडंफार पाणी ठेवलं आणि बाजूलाच आता बाजरीची भाकरी पण करते.
चला तर आता माझा स्वयंपाकही झाला, जेवण पण झालं आणि घरातली कामही आटोपली आहे. आता मी इथे किचन ओट्यावरती बरेच पदार्थ काढून ठेवले. तुम्हाला समजलंच असेल ताई काहीतरी नवीन दाखवते, तर बरोबर आहे. आज मी ना एक नवीन प्रकारचा मसाला बनवणार आहे, एक नाही दोन प्रकारचे मसाले बनवणार आहे. तर ते कोणते कोणते ते तुम्हाला पुढे समजेलच. तर इथे मी ओला कांदा कापून घेतलेला आहे असा उभा, आलं, लसूण, कोथिंबीर, त्यानंतर सर्व काही खडे मसाले, धन, खोबरं सर्व काढून घेतलेले आहे आणि 4 प्रकारच्या लाल सुक्या मिरच्या. तर आज आहे ना मी छान असा मस्त घाटी मसाला आणि मालवणी मसाला, जो कोल्हापूरच्या भागामध्ये खातात ना, मस्त कोल्हापुरी झणझणी मसाला, तर असे दोन मसाल्याचे प्रकार बनवणार आहेत. कारण आपला काळा मसाला आहे ना सर्वच ताईंना खूप आवडला, पण बऱ्याच भागांमध्ये ना आपले मसाले खाल्ले नाही जाते काळा मसाला, जसं लाल तिखट. तर तिकडच्या भागातले जे काही मसाले असतात ना ते जरा वेगळ्या पद्धतीमध्ये बनवले जातात आणि त्या मसाल्यांची टेस्ट पण थोडी वेगळी असते. तर म्हटलं चला आता आपण काळा मसाला तर बनवलाच आहे, कांदा घालून पण बनवला आहे, कांदा न वापरता पण काळा मसाला बनवला आहे, बऱ्याच ताईंना आवडला पण आहे. त्याचबरोबर आता आपण हळद पावडर पण चालू केलेली आहे, कारण बऱ्याच ताईंना हळद पावडर पण लागत होती, तर मी हळद पावडर पण त्यांना दिलेली आहे. तर आता म्हटलं चला अजून पण बाकीचे बरेच मसाल्यांचे प्रकार आपल्याला बघायचे, तर स्टेप बाय स्टेप आपण एक एक दोन दोन मसाल्याचे प्रकार इथून पुढे तुम्हाला मी सर्वच दाखवणार आहे. तर आज मी घाटी मसाला आणि मालवणी मसाला हे दोन मसाले बनवणार आहे. तर आता सध्या घाटी मसाल्याचे सर्व काही पदार्थ इथं किचन ओट्यावरती काढून ठेवले. घाटी मसाल्यासाठी आपल्याला आलं, लसूण, कांदा आणि कोथिंबीर सुद्धा लागते. तर हा मसाला एक चटणीचाच प्रकार असतो, ज्यामध्ये कांडप मशीनमध्ये कुटताना मीठ पण घातलं जातं आणि भाकरीसोबत पण ही चटणी तुम्ही मसाल्याची खाऊ शकता. अशा प्रकारचा हा घाटी मसाला आहे. तर चला आता मी ना इथेच खालीच करणार आहे, कारण वरती बरंच ऊन आहे, तर वरती खूप पसारा पण आहे मिरच्यांचा. तर किचन ओट्यावरतीच इथेच रेसिपी बनवणार आहे आणि पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला माझ्या किचन चॅनलवरती सुवर्णास किचनवरती नक्कीच येईल. तर चला आता मी ना सुरुवात करते. आज मी दोन प्रकारचे नवीन मसाले केले. दोन्ही मसाले छान असे मस्त कांडप मशीनमधून कुटून आणले. एक मालवणी मसाला आणि एक कोल्हापुरी घाटी मसाला. तर दोन्ही मसाले खूप भारी झाले आणि खूप स्मेल पसरले घरामध्ये आणि दोन्ही मसाल्यांचा रंगही तुम्ही बघू शकता.
हा मालवणी मसाला थोडा लालसर दिसतोय, कारण त्यामध्ये आपण काश्मीरी मिरची रंग येण्यासाठी आणि बेडगी मिरची पण टाकलेली आहे. आणि यामध्ये पण आपण बेडगी मिरची, काश्मीरी मिरची वापरलेली आहे. पण यामध्ये आपण कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर, धनं पण वापरलंय, खोबरं वापरलंय, त्यामुळे याचा रंग थोडाफार वेगळा दिसतोय. तर ही चटणी म्हणून तुम्ही खाऊ शकता भाकरीसोबत, कारण यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे. तर बऱ्याच त्यांच्या मला कमेंट्स आल्या होत्या की त्या मी मीठ टाकतो, त्यामुळे मी या मसाल्यांमध्ये मीठ टाकलंय. काय हो, चालला का? ठीक आहे, झाली सुट्टी. जर कोणा ताईंना जर घ्यायचे असले हे मसाले तर नक्कीच ऑर्डर करू शकता तुम्ही. आता इथून पुढे आपले अजून पण मसाल्यांचे प्रकार येणार आहेत, तर हळूहळू येतीलच तुम्हाला सर्व काही मसाले. आपल्याकडे 12ही महिने मसाले मिळतील. तुम्हाला एकदम घेऊन स्टोअर करायची काही आवश्यकता नाही आहे. तुमचा मसाला संपल्यानंतर तुम्ही लगेच मला ऑर्डर मागू शकता. मी तुम्हाला तुमच्या घरपोच, जसं कुरिअर सेवा आहेच आपली, तसे हेही मसाले तुमच्यापर्यंत येऊन जातील. चला, आता इव्हिनिंगची वेळ झालेली आहे, 7 वाजले, ताईंची सुट्टी झालेली आहे आणि माझा काळा मसाला भाजून झालेला आहे. अजून एक तयार करायचा आहे लाल तिखट, तर ते करणार आहे. त्याचंच आता सर्व काही काम आवरते, परत तुमच्याशी बोलते. रोजचं नेहमीच आपलं लाल तिखट आणि काळा मसाला जो कांदा घालून केलेला आहे. तर हे सर्व काही मसाले माझे झाले होते. त्यानंतर मग मी बहिणीच्या बड्डेला गेले होते. तर माझी मोठी बहीण, तिचा आज आहे ना बड्डे होता.
Happy birthday to you. Happy birthday, dear Happy birthday to you.
Many many happy years. आणि मी हे खाऊ घालते.
घ्या, घ्या. घ्या, घ्या, घ्या.
ओ बापरे, ताई यांना घेऊन काढून द्या पहिला. सरा कांशू.
फोटो काढायचे.
शू घे.
बस आता शू.
अगं नको.
जाय पटकन साईडला.
अंशू नुसते चॉकलेट उचलते आणि पटापट खाते बरं का.
मागची लाईट.
अंशूचं नुसतं खायवर लक्ष, खाऊ बोलली वाटे. त्या बाई, त्या बाई, पण किती पटापटा उचली ती पाय फक्त.
अंशूला द्या ना साईडला काढून, अंशूला, अंशूला.
जाऊ दे ना, जाऊ दे ना.
अहो नका, ते फोटो मध्ये व्यवस्थित नाही येणार.
हा, राहू दे.
या ना साईज बाप्पा. थांब या.
मोठ्या बहिणीचा वाढदिवस आहे ना घरातल्या घरात साध्या सिंपल पद्धतीमध्येच केला होता. सौरभने तिच्यासाठी छान असं मस्त वॉच घेतलेलं होतं आणि प्रियंकाने आईसाठी मस्त साडी आणलेली होती, येलो कलर तिला आवडतो ना म्हणून. आणि त्यानंतर सौरभने सर्वांसाठी मस्त कुल्फी आणलेली होती. तर छान आता आम्ही सर्वांनी इथे ना कुल्फी खाल्ली आणि त्यानंतर मग मला घरी यायचं होतं, कारण स्वयंपाक पण करायचा होता. पूजा काय आलेली नव्हती, कारण ती उशिरा येते ना, मिस्टर पण बाहेर गेलेले होते.
हाय, आता रात्रीचे वाजले 8:30. घड्याळामध्ये दिसत असेल तुम्हाला. आणि पूर्ण सर्व काही घरातला पसारा आवरता आवरता ना बराच उशीर लागला मला. छान आता सर्व काही आवरलेलं आहे आणि आता किचनमध्ये चालली आहे कारण स्वयंपाक करायचा आहे. तर आज मी छान असा मस्त मालवणी मसाला बनवला ना, घाटी मसाला पण बनवला आहे. तर आज आहे ना म्हटलं चला मालवणी मसाला घालून छान एखादी रेसिपी तुम्हाला शेअर करेल. तर तुम्हाला माहितीच आहे मला वांग्याची भाजी खूप आवडते. तर आज आहे ना मी चाललंय माझं वांग्याचीच भाजी बनवावं. तर ती पण मस्त भरली वांगी, मस्त काटेरी काटेरी 8 ते 10 वांगी मी इथे काढून घेतलेली आहे. आज जरा वांगी जास्त वापरते भाजीला. वांगे ना कट करून घेतली आणि वांग्यांची थोडी काटेरी पानं असतात ना ती पण काढून घेतली मी. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. मिठाच्या पाण्यामध्ये वांगी टाकल्यामुळे ना काळी पडत नाही. प्लेटमध्ये 2 कांदे आणि 1 लाल कलरचा टोमॅटो बारीक कापून घ्यायचा. आता वाटण तयार करण्यासाठी इथे मी 3 चमचे पांढरे तीळ कढईमध्ये ना थोडेफार असे भाजून घेते. त्यानंतर एक छोटी वाटीभर किसलेलं खोबरं पण ब्राऊन कलरवरती भाजून घ्यायचं. तर खूप जास्त लाल करायचं नाही खोबरं. दोन्ही वस्तू भाजून बाजूला थंड करत ठेवलं आहे. आणि स्टीलच्या कुकरमध्येच मी ही भाजी करणार आहे. तर कुकरमध्ये आपलं लाकडी घाण्याचं सूर्यफूल तेल टाकलं आहे. थोडंसं तेल थोडंसं हलकं फुलकं गरम असतानाच यामध्ये ना तेजपान टाकले 2-3 आणि अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. जिरं मोहरी छान असं तेलामध्ये तडतडल्यानंतर यामध्ये आता पाव चमचा हिंग घालते. 10 ते 15 धुतलेली कढीपत्त्याची पानं घातली. सर्व काही फोडणीनं छान अशी तेलामध्ये ना परतून घेतली. त्यानंतर यामध्ये लगेच कापलेला कांदा टाकायचा. कांदा टाकल्यानंतर 5-1 मिनटं छान असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा. आला तू?
आलो मी. काय वाटतं तुला नाही आलो का?
अरे बापरे, तू तर दाढी बिडी एकदम चकाचक.
मग आज पाहिलं का तू?
आत्ताच पाहिलं मी. कधी केली? हळूहळू पे. अरे बसून प्यायचं राहतं पाणी, उभ्याने नाही पेऊ. आता किती मावशी म्हणतील तुला, राहुल दादा पाणी उभ्याने पेऊ नको.
तहानच तेवढी लागली काय करू?
हरभरे खाय ना.
खातो ना, थांब ना. काय करते आज?
आज मी वांग्याची भाजी, माझ्या आवडीची.
काळ्या रशीची का पिवळ्या?
दोन्ही मिक्स, काळी पिवळी मिक्स.
दोन्ही मिक्स?
काळी पण नाही, फक्त वांग.
फक्त वांग आहे ना?
काळी पण नाही, पिवळी पण नाही. कांदा मस्त गुलाबी रंगा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर 5-1 मिनिटांनी टोमॅटो टाकायचा. आलं लसणाची पेस्ट मी करून ठेवलेली असते, ती पण टाकते. ए हरभरे भिजवले, खाय रे.
हो हो, खातो नंतर.
राहुलला जिम लावली ना आता, तर चणे भिजवले होते सकाळी, तुला खायचे ना. एका साईडला गरम पाणी करत ठेवलेले आहे. आता आपण वाटण तयार करू. तर इथं मी खोबरं आणि तीळ भाजलेले होते ना, तर थोडंसं थंड झालंय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला आहे ना थोडंसं फिरवून घेते.
अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट पण टाकली आहे. आता टोमॅटो टाकते. कांदा टोमॅटो छान मस्त मऊ होईपर्यंत आहे ना त्याला परतून घेते. तोपर्यंत आपण वांग्यामध्ये मसाला भरून घेऊ. तर मिक्सरला आता मी वाटण तयार करते. या वाटणामध्ये ना थोडीशी कोथिंबीर टाकते, कापून टाकते, छान लागेल टेस्टला. वाटणामध्ये तुम्ही लसूण आलं जरी वाटलं ना तरी पण चालेल. माझ्याकडे आलं लसणाची पेस्ट होती त्यामुळे मी ती टाकली. आता ही सर्व वाटण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्यातलं थोडंफार वाटण आहे ना मी कांदा आणि टोमॅटो परतते ना त्यामध्ये टाकते. जितकं आपल्याला पाहिजे ना वांग्यामध्ये भरायला तेवढंसंच ठेवलं मी आणि बाकीचं सर्व काही असं तेलामध्ये ना परतून घ्यायचं. आता या वाटणामध्ये ना अर्धा चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. तर मीठ थोडं कमी होतं बारीक, तर मी थोडं जाड मीठ टाकलं त्यामध्ये, खडे मीठ. आणि हे सर्व काही चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे या मसाला. सर्व वांग्यांमध्ये आता मसाला भरून झालेला आहे. थोडाफार मसाला उरला आहे तर हा परत आपल्याला कुकरमध्ये टाकायचा, म्हणजे तेलामध्ये छान असा मस्त परतला जाईल तो पण. आता हे सर्व काही वाटण जे आपलं आहे ना ते पण छान मस्त असं तेलात परतलं आहे. कांदा आणि टोमॅटो पण मस्त मऊ झाला. यामध्ये आता आपल्याला मसाले टाकायचे, तर आज मी फक्त हळद आणि मालवणी मसालाच टाकणार आहे, बाकीचे कोणतेच मसाले टाकणार नाही. तर ही भाजी ना वांग्याची खूप मस्त झाली होती. धना पावडर पण टाकली यामध्ये अर्धा चमचा मी, आणि अर्धा चमचा इथे मी मालवणी मसाला वापरला आहे. आधी पण अर्धा चमचा मी वांगी भरताना वापरला होता. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करून टाकू शकता. मस्तपैकी सर्व मसाले वाटणामध्ये परतले आणि आता यामध्ये भरलेली वांगी सोडली आहे. वांगी पण या सर्व मसाल्यामध्ये ना चांगली मिक्स करून घ्यायची. छान एखादा 2 मिनिटे ना वांगी तेलामध्ये अशी मस्त परतवून घ्यायची. बाजूला मी गरम पाणी पण करत ठेवलेलं आहे, कारण भाजीला शक्यतो गरम पाणी टाकलं ना तर भाजीची तरी पण छान मस्त येते आणि चव पण लागते. पाणी टाकताना फक्त वांगी बुडेल एवढंच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर ते शिट्टीतून बाहेर येऊ शकतं. आता कुकरला झाकण लावायचं आहे. फक्त 1 किंवा 2 शिट्टी करून घ्यायची, खूप जास्त शिट्टी करायची नाही. आता कुकरच्या शिट्ट्या झाल्या आणि कुकरही थोडाफार थंड होऊ दिला. आता आपण कुकरचं झाकण काढून बघू. तर हे बघा इतकी छान मस्त स्मेल येते ना भाजीची आणि दिसते पण भाजी खूप मस्त चमचमीत. तर इथं बघू शकता तुम्ही वांगीचा देठ आहे ना दाबून तर वांगी पण शिजली.
एकदम छान अशी मस्त तर्रीदार इथे आपली वांग्याची भाजी झालेली आहे आणि खूप मस्त चमचमीत दिसते. मालवणी मसाला टाकून आज भाजी बनवली ना, स्मेल तर खूप भारी येते, पण खायला कशी लागेल खाल्ल्यावर समजेल. ती दिसते पण खूप छान. आता आहे ना मी यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे, कारण मला आहे ना खूप जास्त घट्ट भाजी खायला चालत नाही, कारण भातावर पण खायची असते ना, तर मिस्टरांना थोडीशी पातळ पाहिजे. तर मी गरम पाणी केलेलं होतं, ते थोडं यामध्ये ॲड करणार आहे. थोडंसं टाकलं आणि भाजी थोडीशी एक उकळी येऊ देते भाजीला. मस्त झाली का राहुल दादाची वांग्याची भाजी? कशी झाली?
भारी झाली एकदम.
मस्त झाली ना? मसाल्याची तिखट नाही झाली जास्त?
या सगळ्या मावशींनी वांग्याची भाजी खायला.
आज तर तू खूप छान दिसतोय चष्मा लावून.
छान.
चष्मा का बरं लावला जेवताना?
टीव्ही बघायला का?
हां का, बरं बरं.
चेंडू.
खरबूज घेऊन आली, टरबूज.
मस्त ज्यूस करायचा उद्या, म्हणजे मी करल आणि सगळ्यांना रेसिपी पण शेअर करल मी.
Okay okay.
म्हणजे सुट्टी आहे का तुला?
येस.
टरबूज पण आणलं का?
हो.
भरपूर मोठं आणलं ग. चल.
जड आहे एकदम.
हं, दे ठेवून.
मम्मी, हे बघितलं का?
तू केलं का आज?
हो.
काय आहे का?
पुदिना, काकडी, अजून काय?
डिटॉक्स वॉटर म्हणताय याला, डिटॉक्स वॉटर.
अगं मला करायचं होतं पण लक्षात नाही राहिलं.
पुदिना, काकडी, लिंबू, अद्रक सगळं टाकायचं आणि खूप छान पाणी लागतं, आंबट आंबट.
मग तू बॉटलचं पाणी संपवायचं ना दिवसभर.
मग मी संपवलं, मी 2 वेळा बॉटल भरली. आता हा तिसरा टाइम आहे.
बरं बरं. ठीक आहे, चला बसा जेवायला. तुला जेवायचं आहे का?
हो. काय?
जेवायचं आहे का? डायटिंग आहे? <laughs> अगं आज मी खूप छान वांग्याची भाजी बनवली मालवणी मसाला टाकून, नक्की थोडीशी खाऊन बघ.
थोडीशीच खाऊन बघ.
ठीक आहे ठीक आहे.
जेठालाल तर रिअल मध्ये पण तसाच आहे जाडा.
कशी झाली ग?
एकच नंबर.
आवडली तुला?
मस्त.
खूप मस्त झाली होती आज वांग्याची भाजी. मालवणी मसाला घालून पहिल्यांदाच केली होती ना, तर भाजीची टेस्ट पण अगदी वेगळी लागली. आमच्या घरामध्ये तारक मेहता लावतात, ते बघता बघता सर्वजण जेवण करत होते. माझंही जेवण झालं होतं. घरातली सर्व कामं आटोपल्यानंतर झोपण्याच्या आधी मी रोज फेसवॉशने स्वच्छ चेहरा गार पाण्याने धुवत असते. त्यानंतर मग त्यावरती ॲलोवेरा जेल लावते, म्हणजे चेहरा आहे ना छान मस्त टवटवीत आणि फ्रेश राहतो आणि चेहऱ्यावरती ग्लो पण येतो. आणि आता सध्या काय झालं आहे, उष्णता खूप असल्यामुळे माझ्या तळपायांची ना खूप जळजळ होते.
उष्णतेमुळे ना पायांची आग होते, उष्णता अशी पायांतून बाहेर येते ना, तर मी रोज संध्याकाळी तळपायांना ॲलोवेरा जेल लावत असते. नॅचरली आपली कोरफडीची गर जरी काढून लावला ना तरी पण पायांची ना जळजळ कमी होते. आणि सध्या हा प्रॉब्लेम आहे ना बऱ्याच ताईंना होत असेल तर नक्कीच तुम्ही असं लावून बघा. मी लावते म्हणून तुम्हाला दाखवते, बऱ्याच जणांना फायदा होईल. आता नॅचरली कोरफडीचं पान आणा, त्याचा गर काढा. एवढा वेळ तर नव्हता माझ्याकडे, नाहीतर मी तेच करते कारण ते खूप छान आहे. पण आता सध्या घरामध्ये हे ॲलोवेरा जेल आहे तर तेच मी सध्या पायांना लावते, पण याने पण मला बराच फरक पडला आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.